बातमी जळगावातून. जळगावामध्ये सुद्धा पोलिसांची नाकाबंदी आहे. ड्रिंक अँड ड्राईव्हच्या कुठल्याही घटना घडू नयेत त्या रोखण्यासाठी पोलीस अलर्ट मोडवर आहेत. तळीराम चालकांवर कारवाई सुद्धा केली जाते आहे. तर जळगावमध्ये पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात केलेला आहे. वाहतुकीचे सर्व नियम पाळावेत यासाठी सुद्धा पोलिसांचं बारीक लक्ष आहे. तर या ठिकाणी जुगल पाटील यांनी बातचीत केलेली आहे, पाहूयात.
जगभरामध्ये नवीन वर्षाच्या स्वागताची तयारी करण्यात येत आहे. राज्यात ड्रंक अँड ड्राईव्हची या ठिकाणी मोहीम राबवण्यात आहे. जळगाव शहरामध्येही या ठिकाणी नवीन वर्षानिमित्त ठिकठिकाणी नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन हे अलर्ट मोडवर आहे. आमच्यासोबत याबाबतची माहिती देण्यासाठी जळगावचे पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी आहे. आम्ही त्यांच्याशी बातचीत करूयात. पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आहे, काय सांगाल?
पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये 35 पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 90 ठिकाणी आम्ही नाकाबंदी आयोजन करण्यात आलेलं आहे. म्हणजे आजच्या दिवशी खास करून म्हणजे काय लोक पार्टी करून दारू पिऊन गाडी चालवण्याची शक्यता आहे, त्याच्यासाठी आम्ही नाकाबंदी सर्व ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. जरी कोणी नाकाबंदीमध्ये दारू पिऊन गाडी चालवत असताना सापडल्यावर त्याच्यावरती योग्य तो कायदेशीर कारवाई करणार आहे.
अनेक वाहनंही आज जप्त करण्यात आलेली आहे. ठिकठिकाणी कारवाई सुरू आहे, अनेक वाहनंही जप्त करण्यात येत आहेत, काय सांगाल?
आज आत्ताच आपलं नाकाबंदी सुरू करण्यात आलेलं आहे. कालच्या दिवशी देखील आम्ही 4-5 तास नाकाबंदी केलं. जिल्हाभरात 400 केसेस केलेले आहे आणि जवळपास 40 वाहनं आम्ही जप्त करण्यात आल्या होत्या कालच्या दिवशी.
सर, युवकांना काय आव्हान असणार आहे आपलं?
युवकांना मी हेच आवाहन करू इच्छितो, तुम्ही नवीन वर्षाचे स्वागत करत असताना काय पार्टी करत असेल तर आम्हाला काय आक्षेप नाही आहे. फक्त एवढंच 2-3 गोष्टी लक्षात ठेवा की म्हणजे कोणी दारू पिऊन गाडी चालवणार नाही, तुमच्या स्वतःचे जीव धोक्यात घालू नका किंवा दुसऱ्यांचा जीव पण धोक्यात घालू नये. आमचा हेतू कोणाला त्रास द्यायचा नाही आहे, आमचा हेतू फॅसिलिटेट करण्याचाच आहे.
पोलीस प्रशासनाने ती नियमावली आखून दिली आहे, त्याचं पालन करा असं आवाहन पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी केलेलं आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.